शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील गोधन या विषयावर फेब्रुवारी 2025 शेतकरी मासिक यामध्ये एक अतिशय सुंदर असा लेख आलेला आहे. या लेखावरती सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील गोधन. महाराष्ट्रातील गोमातेच्या प्रमुख प्रजाती कोणत्या आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर शेती करायची म्हटली तर तुम्हाला गोधन आवश्यक आहे, कारण वाढत्या रासायनिक युगामध्ये शेतीची सुपीकता ही कमी कमी होत चाललेली आहे आणि ही जर सुपीकता वाढवायची असेल त्याला एकमेव पर्याय आहे तो म्हणजे ऑर्गॅनिक फर्टिलायझर. आणि ऑर्गॅनिक फर्टिलायझर जर बनवायचे म्हटले तर यासाठी आपल्याला गोधनाची खूप आवश्यकता राहते. याशिवाय पशु खताशिवाय तुम्ही तुमच्या शेतीची सुपीकता वाढवू शकत नाही, हे शास्त्राने सुद्धा प्रूफ केलेलं आहे. म्हणून तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये गोधन पाळायचं असेल, गोमाता पाळायची असेल तर याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये अशी आहे की महाराष्ट्रातील कोणत्या प्रमुख प्रजाती आहे गोमातेच्या, ज्या आपल्या महाराष्ट्रातील वातावरणाला व्यवस्थितपणे सहन करू शकणार आणि कोण्या भागात कोणची प्रजाती प्रचलित आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र राज्याला अभिमान बाळगता यावा असा उत्तम प्रकारचे गोधन पशुधन राज्यात आढळते. दुधासाठी गाई, म्हशी, शेळ्या यासोबतच मांस, अंडी, कातडी, शेणखत, मालवाहतूक, शेतीकाम इत्यादी अनेक अंगांनी पशुधन आपल्याला सुपरिचित आहे. भारतात देशी वंशाच्या ज्या काही नोंदणीकृत जाती आहे त्यापैकी महाराष्ट्रात गाईच्या 6 जाती, म्हशीच्या 3, शेळ्यांच्या 4 तसेच मेंढ्यांची 1 इतक्या जाती प्रसिद्ध आहे. देशातील एकूण पशुधनापैकी सुमारे 80% पशुधन कुठल्याही विशिष्ट जातीमध्ये अथवा प्रवर्गामध्ये मोडता येत नाही, तर उर्वरित 20% पशुधन जातीवंत म्हणून ओळखले जाते. देशी पशुधनात आपल्या स्थानिक हवामानात अनुकूलरित्या जुळवून घेण्याची विलक्षण शक्ती निसर्गाने प्रदान केलेली असून सकस दूध देण्याची क्षमता असते. याशिवाय निकृष्ट दर्जाचा चारा पचविण्याची क्षमता, काही रोगाविरुद्ध प्रतिकार क्षमता यासारखे गुणधर्म पशुधनात आढळतात. म्हणूनच आपल्या भागातील देशी पशुधनाची ओळख व गुण वैशिष्ट्ये याची संग्रम माहिती पशुपालकांना असणे आवश्यक ठरते.
महाराष्ट्रात पशुपालन हा पेशा नसून त्याला सांस्कृतिक अधिष्ठान सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातील विशिष्ट जातीच्या गोधनाचे गुणधर्म, गोधनाची सद्यस्थिती तसेच उपलब्ध गोधनाच्या संवर्धनासाठी करावयाच्या उपाययोजना याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रातील गायीच्या जाती. देशातील एकूण 50 गायीच्या जातीपैकी महाराष्ट्रात मुख्यतः 6 जाती आढळतात. साधारणतः उपयोगितेनुसार गायीच्या दूध व शेतीकाम आणि केवळ शेतीकामासाठी उपयुक्त अशा 3 प्रवर्गात विभाजन करता येईल. भारतातील गीर म्हणजे जी गुजरातला आहे, गुजरातची जात आहे ती, साहिवाल पंजाबची आहे, लाल सिंधी ही पंजाबची आहे व थारपाकर ही राजस्थानची आहे. या अधिक दूध देणाऱ्या जाती आहे. महाराष्ट्रात देवनी, डांगी, गवायू, खिल्लार, लाल कंधारी आणि कोकण कपिला या जाती आढळतात. या 6 जाती महाराष्ट्राच्या प्रमाणित मुख्य जाती गोमातेच्या आहे. शेतकरी बंधूंनो, आता आपण बघूया या गोमातेच्या प्रजातीविषयी सविस्तर माहिती. दूध व शेतीकाम या दुहेरी हेतूने मराठवाड्यातील परभणी, लातूर, नांदेड, उस्मानाबाद या जिल्ह्यात प्रामुख्याने आढळणारी गायची जात म्हणजे देवणी. लातूर जिल्ह्यातील देवणी या गावावरून देवणी हे नाव प्रचलित झाले आहे. माफक उंची, मध्यम बांधा, बांधेशुद्ध शरीरयष्टी असलेली देवणी गाय रंगाने पांढऱ्या असून काळ्या तांबड्या रंगाची ठिपक्यावरून देवणीच्या उपजाती सुद्धा आढळतात. सर्व शरीर पांढरे शुभ्र आणि तोंड काळ्या रंगाचे असे वान्नेरा उपजातीतील पाहायला मिळते. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण पांढरा रंग व क्वचित पोटाकडील भाग कायसर किंवा ठिपक्याच्या बालक्या नावाच्या उपजातीत दिसतो. त्याचप्रमाणे पांढऱ्या कातडीवर अनेक अनियमित काया व तांबड्या रंगाचे डाग म्हणजे पट्टे आढळल्यास त्याला शेवरा या नावाने ओळखल्या जाते. दिसण्याच्या बाबतीत देवणी अतिशय उमेद व सुंदर जातीवंत जनावर आहे. मोठे फुगीर कपाळ, लोंबते कान जे किंचित टोकावर दुमडलेले असतात. मध्यम आकाराची बोथट टोकाची समान अंतरावरील शिंगे, मोठे चमकदार डोळे, लोंबते पोळे व शेपटी देवणीच्या व्यक्तिमत्वाला सुबकता आणते. गायीची कास आचय मध्यम आकाराची असून स्वभावाने ही जनावरे शांत व संयमी असतात. सरासरी 940 लिटर दूध एका वेतात देवणी गाय देतात. देवणी गायीची मूळ उत्पत्ती गीर गोवंशापासून सुमारे 300 वर्षापूर्वी झालेली आहे. गुजरातमधील मालधारी, अहिर, चरण, भरतदास, रबडी अशा समाजाचे गोपालक चाऱ्याच्या शोधात गुजरातमधून दक्षिण भारतात स्थलांतरित करीत असतात. यावेळी गीरचे कळप मराठवाड्यात येत असतात आणि मराठवाड्यातील स्थानिक गोवंश संकरण होत असे. निजाम काळात बैलाच्या शर्यतीसाठी उत्तमोत्तम जनावरांची जोपासना होते. गीर व स्थानिक गायीपासून देवणी जात उगम व विकसित पावली आहे. देवणीचे वळू राष्ट्रीय पशु सौंदर्य स्पर्धेत अनेकदा विजयी झालेले आहे. मराठवाड्यात डोंगरपट्टी, डोंगरी अशा नावाने लोकप्रिय देवणी ही महाराष्ट्राची शान आहे. महाराष्ट्राची प्रमाणित दुसरी प्रजाती गोमातेची म्हणजे डांगी गाय. महाराष्ट्रात नाशिकच्या पश्चिम घाटातील डांग या पर्वतीय भागावरून डांगी हे नाव रूढ झालेले आहे. या भागात पर्जन्यमान हे अधिक होत असून भातशेती केली जाते. अशी अतिपर्जन्य छायेत आणि भातशेतीच्या कामासाठी उपयुक्त डांगी गाय नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यात आढळतात. कानडा, कोकणी, घाटी या नावाने डांगी जातीच्या गायी प्रचलित आहे. या भागातील कैकाडी, महादेव कोळी, ठाकर समाजाचे लोक डांगी पालक जमाती म्हणून ओळखले जातात. डांगीचे कळप स्थलांतरण करणाऱ्या या जमाती जानेवारी ते सप्टेंबर या 9 महिन्याच्या कालावधीत आपल्या गावापासून दूर राहतात. उन्हाळ्यात ते समुद्र किनाऱ्याजवळील भागात स्थलांतर करतात, ज्या ठिकाणी पुरेसे गवत, चारा, पाणी मिळेल. जास्त पावसाच्या काळात थंडीपासून संरक्षण करण्यासाठी डोंगराच्या पायथ्याशी स्थायी होतात. पांढऱ्या शुभ्र रंगावर लाल व काळे डाग, शरीरभर पसरलेले डांगी जातीचे जनावरे मध्यम आकाराची, लहान डोक्याची असतात. लहान जाडजूड शिंगे, छोटे कान, लोंबते वाशीड, सरळ पाठ, काही सडक खुरे डांगी गाई सुबकता आणतात. डांगी गाय सरासरी 600 लिटर दूध एका वेताला देते. कातडीतून तेलकट स्राव पाझरत असल्याने डांगीचे जोरदार पावसापासून नैसर्गिक संरक्षण होते. डांगीचा उपयोग दुधापेक्षा शेतीकामासाठी अधिक होतो. शेतकरी बंधूंनो, आता बघूया आपण महाराष्ट्रातील प्रमाणित असलेली तिसरी गोमातेची प्रजाती म्हणजे गवळाऊ गाय.
या जातीविषयी आपण सविस्तर माहिती आता बघूया. दूध व शेतीकामासाठी आरवी, गवळणी अशा नावाने परिचित गवळाऊ गाय ही विदर्भातील प्रमुख गायीची जात आहे. महाराष्ट्रातील वर्धा हे गवळाऊ गायीचे माहेरघर म्हणून मध्य प्रदेशातील बालाघाट, छिंदवाडा, दुर्ग, राजनगाव या लगतच्या प्रदेशात गवळाऊ मोठ्या संख्येने आहेत. आंध्र प्रदेशातील ओंगोल जातीच्या गायीशी गवळाऊ शरीर वैशिष्ट्यात सामर्थ्य दर्शविते. 18व्या शतकात युद्ध साहित्य, दारुगोळा इत्यादीच्या वाहतुकीसाठी हलक्या चपळ जनावरांची निकड मराठ्यांना भासू लागली, तेव्हा या गरजेतून गवळाऊ गायीची उगम झाला आहे. आकारमानाने या जातीची जनावरे हलक्या बांध्याची, लांबट आणि पांढऱ्या व राखंडी रंगाची असतात. डोके लांब, निमुळते व फुगीर, रोमन प्रकारचे नाक, बदामी आकाराचे डोळे, मध्यम आकाराचे उंच कान, पूर्ण विकसित वशिंड, पायाच्या घोट्यापर्यंत पोहोचणारी लांब लचक शेपटी ही गवळाऊ गायीची प्रमुख वैशिष्ट्य आहे. दूध सरासरी 600 लिटर प्रतिवेत ही देते. सध्या मात्र शुद्ध गवळाऊ जातीच्या जनावरांची संख्या दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहे. ही विदर्भातील एकमेव अशी प्रजाती आहे जी चपळ आणि काम करण्यासाठी काटकी म्हणून मानल्या जाते हिला. महाराष्ट्रातील चौथी गोमातेची प्रमाणित जात. लाखबुंदा नावाने स्थानिक भागात प्रचलित असलेली कंधार या नांदेडमधील गावावरून व लाल रंगाची असल्याने लाल कंधारी ही महाराष्ट्रातील एक प्रमुख जात म्हणून ओळखली जाते. नांदेडसोबतच लातूर, हिंगोली, परभणी, बीड या भागातही लाल कंधारी आढळते. चौथ्या शतकात राजा सोमदेवराय याने आपल्या वडिलांच्या म्हणजे राजा कंधारी स्मृतिप्रित्यर्थ लाल रंगाच्या उमद्या जनावराची निपज केली. राजा कान्हारीचा अपभ्रंश लाल कंधारी असा झाला असावा. स्वातंत्र्यपूर्व काळात हैदराबाद संस्थानातून दूध व शेती कामासाठी लाल कंधारीची पैदास करण्यात आलेली होती. म्हणूनच आजच्या आंध्र प्रदेशातील विविध भागात लाल कंधारी जातीची जनावरे हमखास आढळतात. लाल कंधारी मध्यम आकाराची, रेखीव शरीर, लाल तांबड्या रंगाचे भव्य फुगीर कपाळ, लोंबते कान, डोळ्याभोवती चमकदार काळीज, मध्यम आकाराची वक्राकार शिंगे, बोटत काही खुरे, लहान कास अशी चपळ जनावरे असतात. सरासरी 600 लिटर दूध एका वेतात ही देतात. पाचवी महाराष्ट्रातील प्रमुख प्रमाणित जात गोमातेची ती म्हणजे खिल्लार गाय. खिल्लार, माणदेशी, शिकारी अशा नावांनी सुपरिचित असलेली खिल्लार चपळ व उत्तम भारवाहू गायीची जात म्हणून प्रसिद्ध आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली व सातारा या महाराष्ट्रातील जिल्ह्यात तसेच लगतच्या कर्नाटकातील बेळगाव, विजापूर व धारवाड या भागात खिल्लारी गायी आढळतात. हल्लीकर व अमृतमहल या भारवाहू जातीच्या गायीपासून खिल्लार उगम पावली असल्याचे मानले जाते. आखीव व रेखीव उंचीपुरी चपळ बांध्याची भक्कम शरीरयष्टीची खिल्लारी जनावरे अथकपणे ओझे वाहून नेऊ शकतात. या गुणधर्मामुळे खिल्लारी श्रीलंकेत निर्यात केलेली आहे. खिल्लार म्हणजे गायीच्या कपाळ आणि तो राखणारा गुराखी म्हणजे खिल्लारी असा अर्थबोध आहे. खिल्लारीच्या प्रमुख चार उपजाती आहेत. दक्षिण महाराष्ट्रात आटपाडी महाल, सोलापूर सातारा भागात म्हसवड, सातपुडा पर्वतरांगेत खिल्लारी आणि इतर लगतच्या भागात नकली या अनेक नावांनी परिचित आहे. राखाडी पांढरा रंग, कच्चित चेहऱ्यावर ठिपके दिसून येतात. कपाळावर शिंगापासून नाकपुड्यापर्यंत खाच दिसत असल्याने कपाळ फुगीर दिसते. लांबट तोंड, टोकदार काळ्या नाकपुड्या, कच्चित गुलाबी लांबट डोळे, लांबलचक मागे वळून पुढे वरच्या दिशेने आलेली टोकदार शिंगे, धनुष्याकृती अशी, मजबूत वशीड, काळी खुरे, मऊसर त्वचा तुकतुकीत असते. दूध सरासरी 400 लिटर प्रतिवेत ही गाय देते. मात्र बैलजोड्या शेतीकामास उत्तम असल्याने बाजारात त्याची भरपूर मागणी व किंमत आहे. महाराष्ट्रात आणखी अधिकृत असलेली सहावी प्रजाती म्हणजे गोमातेची कोकण कपिला गाय. महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यालगतच्या दमट हवामानास अनुकूल अशी कोकण कपिला गाय आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या जिल्ह्यात प्रामुख्याने आढळते. मुख्यत्वे शेती कामासाठी आणि वाहतुकीसाठी उपयुक्त देशी कोकणातील गाय म्हणून कपिला गाय परिचित आहे. तथापि तिची शारीरिकदृष्ट्या नोंदणी नव्यानेच राष्ट्रीय पशुधन अनुवांशिक संसाधन ब्युरो, कर्नाल या संस्थेमार्फत करण्यात आलेली आहे. तांबड्या विटकरी आणि राखडी काळ्या रंगाची जनावरे इतरही मिश्र रंगसंगतीत आढळतात. लहान ते मध्यम आकारमान, सुडौल शरीररचना, सरळ समांतर कान व कपाळावर व कपाळ याचबरोबर पापण्या, नाकपुड्या, खुरे, शेपटीचा गोंडा इत्यादी काळ्या रंगात आढळतात. दुधासाठी अधिक उपयुक्त नसल्याने तरी विषम हवामानात डोंगराळ भागात शेती आणि ओझे वाहतुकीसाठी कोकण कपिला गाय लघु व मध्यम शेतकऱ्यांना रोजगाराचे महत्त्वपूर्ण साधन ठरत आहे. देवणी, डांगी, गवळाऊ, लाल कंधारी, खिल्लारी व कोकण कपिला या अधिकृत गायीच्या जातीशिवाय कर्नाटकातील कृष्णखोरी जातीची जनावरे सातारा, सोलापूर व सांगली या जिल्ह्यात आढळतात. कृष्णा नदीच्या खोऱ्यात असल्याने कृष्णाखोरी किंवा कृष्णाकाठी असे ओळखल्या जातात. गीर, ओगल आणि कर्नाटकातील स्थानिक म्हैसूर वर्गीय जनावरांच्या एकत्रीकरणातून कृष्णाखोरीचा उगम झालेला आहे. याशिवाय गुजरातमधील गीर जातीचे बहुसंख्य कयप महाराष्ट्रात स्थलांतर करीत असतात. वर्षानुवर्ष चालत असलेल्या या प्रक्रियेमुळे महाराष्ट्राच्या काही भागात गीर गायी स्थिरावल्या आहेत. त्यांना काठियावाडी या नावाने ओळखले जाते. देवयानी प्रजातीचा वळू या पद्धतीचा दिसतो. डांगी गाय ही अशी दिमागदार दिसते. पांढरी शुभ्र अशी गवळाऊ गाय, लाल कंधारी गाय ही अशी लाल भडक म्हणजे एकदम मनमोहक अशी दिसते. खिल्लारी जातीच्या प्रजाती ह्या जास्त करून शेती कामासाठी उपयोग होतो. या पद्धतीचे डौलदार असे बैल खिल्लारी जातीचे असतात. कोकण कपिला गाय ही अशी दिमागदार काळी असते. ही गाय बऱ्याचदा पूजेमध्ये सुद्धा हिला खूप मोठे प्राधान्य दिले जाते. शेतकरी बंधूंनो, असेच शेती संबंधित व शेतीपूरक व्यवसाय संबंधित व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.